श्रोते हो नमस्कार. अवघ्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची धडाडी, दूरदृष्टी आणि आपल्या परिसरातील विकासासाठी त्यांनी केलेले नियोजन यामुळं पुढील काही वर्षात ठाणे परिसर हा विकास कामातील पाथदर्शक परिसर होणार यात शंका नाही आणि संशयही नाही. मुद्दाम नमूद करावेसे वाटते की आपल्या ठाणे परिसरात मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचे चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्प साकारत असून ते ठाण्याला मुंबई महानगर प्रदेशातील म्हणजेच एम एम आरचे पुढील केंद्र बनू शकतात, हे महत्त्वाचं. तर आढावा घेऊ हे प्रकल्प कोणते आहेत. नवीन मेट्रो मार्गिका, बुलेट ट्रेन, एक्सप्रेसवे, उड्डाण पूल आणि बोगद्यांपासून ठाणे शहर आणि त्यांच्या शेजारील परिसरात येत्या दशकात अंदाजे तीन पॉईंट शहाण्णव लाख कोटी रुपयांचा चौतीस पायाभूत सुविधा प्रकल्पाचा लाभ होणार आहे. आलं का लक्षात? म्हणजे साधारण चार लाख कोटी एवढी प्रचंड रक्कम आहे. अब्जावधीची गुंतवणूक येणार आहे. पहा तर किती मोठं हे काम आहे. या एम एम आरचे क्षेत्रफळ सुमारे सहा हजार तीनशे अठ्ठावीस चौरस किलोमीटर असून त्यापैकी ठाणे जिल्हा चार हजार दोनशे चौदा चौरस किलोमीटर व्यापतो, तर ठाणे महानगरपालिका क्षेत्र एकशे सत्तेचाळीस चौरस किलोमीटर मध्ये पसरलेले आहे. ही त्याची कामाची व्याप्ती. तर श्रोते हो, हे चौतीस प्रकल्प आमचे धडाडीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गेल्या दशकात ठाणे आणि त्यांच्या आसपासच्या भागात केलेल्या योगदानाचे प्रतीक आहेत, हे लक्षात घ्या. शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे यांनी दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत ठाणे विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहेत आणि त्यानंतर कोपरी पाचरखाडी मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. ठाणे जिल्ह्यातील अठरा विधानसभा मतदारसंघापैकी कोपरी पाचरखाडी हा एक आहे, हे लक्षात घ्या. दरम्यान गेल्या काही वर्षात केवळ एकनाथजी शिंदेच नव्हे तर ठाणे परिसरातील इतर निवडून आलेल्या प्रतिनिधींनीही विविध मागण्या आणि प्रकल्पांचे प्रस्ताव सादर केले असून असे एका वरिष्ठ अधिकारी पदाधिकारी यांनी सांगितले आहे. आणखी थोडी माहिती घेऊया. हे चौतीस प्रकल्प ठाण्यातून सुरू होत आहे आणि ठाण्यातून जातात आणि त्यातील काही प्रकल्प ठाण्यातील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी योगदान देतील. दोन हजार चौदा मध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना शिवसेना भाजप आघाडी सरकारच्या काळात माननीय एकनाथजी शिंदे यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे नेतृत्व केले आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ M S R D C यासारख्या उपक्रमांचा समावेश त्यांच्या कार्यक्षेत्रात होता. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेनंतरही माननीय एकनाथजी शिंदे सार्वजनिक बांधकाम मंत्री राहिले आणि त्यांना नगर विकास मंत्रालयाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली. सन जून दोन हजार बावीस मध्ये सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही त्यांनी दोन्ही मंत्रालये राखली आणि ही पावले पुढे टाकली, हे महत्त्वाचं ठरतं.
तर ठाणे परिसरातील पायाभूत सुविधांच्या विकासामुळे सहाय्यक उद्योगांना चालना मिळते, व्यवसायांसारख्या संधी वाढतात, रोजगार निर्मिती होते, रिअल इस्टेटमध्ये वृद्धी होते आणि मालमत्तांच्या किमती वाढतात. या सर्वांमुळे स्थानिक जी डी पी देखील पंधरा ते अठरा टक्क्यांनी वाढते अशी अपेक्षा आहे. हा परिसर सुजलाम सुफलाम होणार आहे. भारतातील पुणे, नगर, नागपूर, हैदराबाद, गुरुग्राम आणि नोएडा या प्रमुख शहरामध्ये अशाच प्रकारे गुंतवणूक होत आहे. ठाणे शहरासोबत शेजारील कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, मुंब्रा आणि कळवा या ठिकाणीही प्रकल्पाची अंमलबजावणी होणार असून त्याची देखरेख माननीय एकनाथजी शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे करत आहेत, हे मुद्दाम नमूद करावेसे असे वाटते. तर मंडळी, आपले कर्तव्यदक्ष आणि धडाडीचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे याच्या विकास कामातील दृष्टिकोन आपण अनुभवला. केवळ ठाण्याचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा त्यांनी गेल्या अडीच वर्षात केलेला विकास आपल्यासमोर आहे. त्यांची दूरदृष्टी, परिपक्व नियोजन आणि कुशलता पूर्ण अंमलबजावणी सर्वांनी अनुभवली. महाराष्ट्रातील जनता आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या कामकाजावर खुश असून त्यांच्या पाठीशी आहे हे निश्चितच. तर चला लवकरच भेटूया आणखी एका एखाद्या अशा विकासात्मक कामाचे बुलेटिन घेऊन. तुमचे मनापूर्वक आणि आभारी आहोत.